तुमच्या विश्वासाचा आवाज नमस्कार टाइम्स आपल्या सर्वांचं स्वागत आहे मी गजान आहे गेल्या महिन्यामध्ये पंधरा दिवसात दोन वेळेस निसर्गाची कहर या नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली होती या पूर्ण नुकसान भरपाई द्यावी म्हणून से काही समाजसेवक महेश पाटील वगैरे कलेक्टर ऑफिस मध्ये आज निवेदन द्यायला आले अधिक माहिती त्यांच्या होत आपण विचारू साहेब आज कलेक्टर ऑफिस मध्ये ते निवेदन तुम्ही त्याबद्दल थोडीशी माहिती गेल्या ऑगस्ट महिन्यामध्ये देवरुर तालुक्यासह संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये न न भविष्य अशी ढग फुटी सदृश पाऊस दोन वेळ झाला दोन वेळे अतिवृष्टी झाली शेतातील भागा मोलाच पियाण खत फवारणीची औषध खरेदी करून मोठ्या आशेने निसर्गाच्या भरवेशावर देवाच्या भरवशावर तैवी भरवशावर पिकाची पेरणी केली होती पीकही वर्षी अतिशय जबरदस्त जोमानं जोराधार होतं ते निसर्गाच्या नोहरीच्या लहरीच्या अकोपनीय प्रचंड अशी अतिवृष्टी झाली न भूत न भविष्यती दोन वर्ष अतिवृष्टी झाली होत नव्हतं तो ते तोंडाशी आलेला घास निसर्गाच्या अवकृपेमुळे अतिवृष्टीमुळे या ठिकाणी हिरावून गेलेलं आहे मागा मोलाचं पेरणी केलेलं बियाणं खरीप हंगामातील सोयाबीन मूग उडीद कापूस नेस्त्राबी झालेला आहे शेतकरी राजा कंगळ झालेला आहे बर्बाद झालेला आहे अशा या शेतकरी राजाला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी ओला दुष्काळ जाहीर करावं शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी शेतकऱ्याला पीक विमा द्यावा शेतकऱ्याचा पीक कर्ज माफ करावं अशा मागणीसाठी आमचे देगू तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख मान्य श्री बाळाजी पाटील युने साहेब मुख्य तालुका प्रमुख उमेश पाटीलजी आमचे भागवत पाटील सोमुरकर विविध पदाधिकाऱ्याच्या वतीनं विविध शेतकऱ्याच्या वतीनं सर्व जातीतील शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्याला निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे देलू तालुक्यामधल्या हानेगाव परिसरामध्ये हानेगाव विभागामध्ये सुद्धा प्रचंड अशी अतिवृष्टी झाली सर्व पिकं नेसरांगू झाले गेल्या पाच वर्षापासून देवलू तालुक्यात नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीला हाकार नागला पिके तर वाहून गेलेत शेतातील माती सुद्धा या ठिकाणी वाहून गेलेली आहे माती सुद्धा राहिलेली नाही शेतकरी बांधव कधी नाही ते आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे आर्थिक दुर्दृष्टीमध्ये सापडलेला आहे ज्याला आपण बळी बळीराजा म्हणतो अन्नदाता म्हणतो जगाचा पोशडा म्हणतो तो नागडा झालेला आहे कर्जबाजारीपणामुळे ले। आपल्या लेकरा बाळाला घराला ग... अनाथ सोडून आज शेतकरी बाहेर या ठिकाणी जगना पक्षा मरण मरण म्हणून आत्महत्या करत आहे पण या शेतकऱ्यांना वाडी कोणी बोलला नाही आमदार खासदार मंत्री संत्री पालकमंत्री फक्त शेतात जाऊन पाणी पिळाचं नाटक ठरणार ढोल ठरणार पण शेतकऱ्याला या ठिकाणी आतापर्यंत खोरीची मदत या ठिकाणी दिली नाही म्हणून त्वरित शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्यात यावी हलेगाव विभागामध्ये सुद्धा अत्यवृष्टी झालेले हलेगाव विभाग या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये वाजवला तो हलेगाव विभागामध्ये सुद्धा अतिवृष्टीमध्ये त्याचा भाव समावेश करावा आणि देवलूर तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्वरित आर्थिक मदत देण्यात यावी अन्यथा येणाऱ्या सोमवारी शेतकरी बांधवता होतीनं हैदराबाद दिल्ली नॅशनल हायवेवर नवीन बसताना कावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तो शेतकरी पुत्राचा होतीनं शेतकऱ्याच्या होतीनं तीव्र आणि उखरूत रास्तारोप आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे याचं निवेदन आम्ही देण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयात त्या ठिकाणी पोहोचलेलं या निवेदन देताना सर्व पक्षीय सर्व जाती धर्मातील शेतकरी बांधव शेतमजूर बांधव कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहिले हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आपण खूप खूप सर्वांत मी आभार मानतो आणि शेतकऱ्याच्या लढ्यासाठी सर्वांनी जाती धर्म विसरून एकच धर्म आमचं नातं काय शेतकरी बांधव ह्या नात्याने आपण या ठिकाणी ना शेतकऱ्यावर अन्याय झाला अत्याचार झाला त्रास त्याच्यासाठी शेतकरी बांधवांनी या ठिकाणी रस्ते हो देणं गरजेचं आहे तोपर्यंत ते तो पूर्ण तो रोपी झोप्याचे सोन घेणार आहोत शासन त्याला जाग घेणार नाही आणि शेतकऱ्यांना जाय मिळणार नाही बोलणे आमचा आता पिता चालू जय हिंद जय महाराज जय जय शेतकरी